नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. कुरकुरे म्हटलं की आपल्या सगळ्यांनाच खायला आवडतात, पण आपण हे कुरकुरे बाहेरून विकत आणतो आणि खातो. पण आज आपण हे घरीच बनवणार आहोत, तेही शिल्लक राहिलेल्या भातापासून. खूप मस्त असे हे तयार होतात, एकदम कुरकुरीत. रेसिपी कशी बनवली आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी शिल्लक राहिलेला भात घेतलेला आहे. हा भात 2 वाट्या आहे. तुम्ही सकाळचा शिल्लक राहिलेला भात इथे तुम्ही घेऊ शकता किंवा ताजा भातसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. हा भात आपल्याला मिक्सरला लावून बारीक असा वाटून घ्यायचा आहे. यासाठी या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हा भात काढून घेऊयात आणि याच्यामध्ये पाणी घालून आपल्याला हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा कप पाणी घालत आहे. गरज वाटली तर नंतर आपण याच्यामध्ये पाणी घालू शकतो, पण आधीच जास्तीचं पाणी घालू नका, नाहीतर मिश्रण पातळ होऊन जाईल. हे मिक्सरला वाटून घेऊयात. इथे मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. जास्ती पातळही बनवायचं नाही, अशा पद्धतीचंच आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत 2 टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि 2 टेबलस्पून बेसन, अर्धा चमचा लाल तिखट घालत आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा तेल घालत आहे. आणि हे सगळं आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही पीठं व्यवस्थित या मिश्रणामध्ये मिक्स झाली पाहिजेत. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी गुट्या झाल्या नाही पाहिजेत. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जास्ती पातळ नाही आणि जास्ती घट्टसुद्धा नाही. जर मिश्रण तुम्हाला जास्ती पातळ वाटत असेल ना तर याच्यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ वाढवू शकता. 2-3 चमचे तांदळाचं पीठ अजून घालू शकता. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी एक प्लॅस्टिकची पिशवी घेतलेली आहे. ही ग्लासमध्ये अशा पद्धतीने ठेवून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीऐवजी तुम्ही इथे पायपिंग बॅगसुद्धा वापरू शकता किंवा दुधाची पिशवी किंवा मिठाची पिशवीसुद्धा वापरू शकता. व्यवस्थित हे मिश्रण याच्यामध्ये भरून घेऊया. इथे मी पिशवीमध्ये अर्धच मिश्रण भरून घेतलेलं आहे. खालच्या साईडला आपल्याला कात्रीने थोडंसं कट करून घ्यायचं आहे. अगदी छोटासा असा होल करून घ्यायचा आहे, जास्त मोठेही पाडायचा नाही. आणि उरलेली जी पिशवी आहे ना अशा पद्धतीने आपल्याला गुंडाळून घ्यायची आहे. आणि आता आपण बनवायला घेऊया. तेल मी आधीच गरम करायला ठेवून दिलं होतं. तेल इथे गरम झालेलं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. जसे आपण शेव पाडतो ना तशा पद्धतीनेच पाडून घ्यायचे आहेत. फक्त अशा थोडं थोडं अंतरावर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. इथे मी सुरीचा वापर केलेला आहे, तुम्ही कात्रीचा सुद्धा वापर करू शकता. याचा शेप आपल्याला कसाही आला तरी चालणार आहे, कोणत्याही शेपमध्ये पडले तरी चालू शकतं. असे लांबच पडले पाहिजेत असं काही नाही, कोणताही शेप याला येऊ द्या, काही फरक पडत नाही.
थोडेसे वाकडे तिकडे पडले ना तरी काही हरकत नाही, ज्या शेपमध्ये पडत आहे ना त्या शेपमध्ये हे पडू द्यायचे आहेत. थोडेसे सेट झाल्यानंतरच आपल्याला हे उलटवून घ्यायचे आहेत. इथे थोडेसे आता हे सेट झालेले आहेत. आता आपण हे उलटवून घेऊयात. लगेचच उलटवायला जायचं नाही. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. जर तुम्ही हे थंड तेलामध्ये सोडले ना तर तेलामध्ये विरघळून जातील, त्यामुळे व्यवस्थित तेल गरम होऊ द्या आणि नंतरच हे तेलामध्ये सोडून घ्या. आणि अशा पद्धतीने झाऱ्याने गोल गोल फिरवत आपल्याला छानशा एकसारख्या रंगावरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. इथे आता तुम्ही बघू शकता याचे बबल्स आहेत ना थोडेसे कमी झालेले आहेत. छान असे हे तळले गेलेले आहेत. व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. इथे आता हे तळले गेलेले आहेत, काढून घेऊयात आणि उरलेले सुद्धा आपल्याला याच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. इथे आता मी दुसरी बॅचसुद्धा त्याचप्रमाणे सोडून घेत आहे. खूप मस्त हे तयार होतात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती छान असे हे कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे आता हे सुद्धा थोडेसे तळले गेलेले आहेत आणि आता हे छान असे हलटून पालटून व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. तळायला जर हे थोडेसे कमी पडले ना तर लगेचच हे मऊ पडतात, त्यामुळे व्यवस्थित तळून घ्या छान असे कुरकुरीत होईपर्यंत. इथे आपली ही दुसरी बॅचसुद्धा छान अशी तळली गेलेली आहे, काढून घेऊयात आणि उरलेले सगळे याच पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथे मी सगळे असे तयार करून घेतलेले आहेत आणि मस्त असे हे कुरकुरे तयार झालेले आहेत. इथे तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. एकदम मस्त आणि कुरकुरीत असे हे तयार होतात, म्हणून मी याला कुरकुरे असं नाव दिलेलं आहे. खूप मस्त रेसिपी आहे, नक्की करून पहा. यासाठी साहित्यसुद्धा जास्ती काही लागत नाही. शिल्लक राहिलेल्या भातापासून आपण हे बनवलेले आहेत. याच्यातले थोडेसे मी बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि अर्ध्यामध्ये मी ते वरून थोडासा चाट मसाला आणि लाल तिखट टाकत आहे, म्हणजे छान असे हे चटपटीत आणि टेस्टी लागतात. तुम्हाला हवं असेल तर टाका, नाही टाकले तरीही असेही खूप छान लागतात, कारण की आधीही आपण थोडंसं तिखट टाकलेलंच आहे. मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि छान असे हे खायचे. करता करताच अर्धे संपूनही जातात, एवढे हे मस्त आणि टेस्टी तयार होतात. एकदा नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.